नमस्कार, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण तुमच्यासोबत पूजा करणार आहोत. मला तुमच्या सर्वांसोबत पूजा करायला खूप छान वाटतं. हॅलो, शुभ प्रभात, जय जय स्वामी समर्थ. सर्वांना माझ्याकडून स्वामी समर्थांच्या शुभाशीर्वादासह हार्दिक शुभेच्छा. आज मी ही थोडी पूजा करत आहे आणि विचार केला की हे भक्तीचं सुंदर क्षण तुमच्यासोबत शेअर करावेत. स्वामींनी आपल्याला किती काही दिलं आहे, शांती, धैर्य आणि विश्वास. आणि या पूजेच्या माध्यमातून आपण सर्वजण मिळून स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊया. जो कोणी हा Live पाहत आहे त्याने एक क्षण डोळे मिटून स्वामींचा विचार करावा. मनातील सर्व चिंता, दुःख, काळजी बाजूला ठेवा आणि फक्त एवढंच म्हणा, जय स्वामी समर्थ. ही पूजा फक्त माझी नाही, आपल्या सगळ्यांची आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या घरात आनंद, समाधान आणि शक्ती राहो. आता तुम्ही सर्वांनी शांतपणे पूजाचं दर्शन घ्या. आज आपण पाहूयात मी पूजा कशी करते ते. चला, नमस्कार मित्रांनो, सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा, आम्ही आज काल स्वामींचे नवीन वस्त्र पण घेतलेले आहेत. मी तुमच्यासोबत शेअर करते. हे बघा, <clears throat> नवीन स्वामींना वस्त्र घेतलेत. खूप छान वाटतं असं वस्त्र वगैरे घ्यायचं म्हटलं की. हे पहा, हे नवीन मी स्वामींना आता वस्त्र घेतलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. <clears throat> चला आपण आपल्या गणपती बाप्पांना अंघोळ घालूयात, स्नान करूयात. ओम श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आता एक स्वच्छ कापडाने आपण हे पुसून घ्यायचं आहे. मला रोज रोज तुमच्यासोबत पूजा केली की मग खूप छान वाटतं. तुम्ही पण पाहताय हे बघून खरंच.
तुम्ही सगळे लाईव्हला असता, त्यामुळे मला पूजा करण्यात एकदम आनंद भेटतो. हे बघा, आपल्या गणपती बाप्पांचं स्नान झालेलं आहे. तर मी आता तुम्हाला परत एकदा दाखवते. हे बघा, मी स्वामींना वस्त्र घेतलेलं आहे. हे पहा, हे पहा, मी स्वामींचे वस्त्र घेतलेले आहेत. काल मी स्वामींचे वस्त्र घेतलेले आहेत. कमेंट करा. स्वामींचे मी वस्त्र घेतलेले आहे. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज महाराज श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. हे बघा, आपले महाराज अंघोळीला आलेले आहेत. किती छान प्रसन्न चेहरा वाटतो ना. पहा, स्वामींचं दर्शन घ्या सर्वांनी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. उद्या गुरुवार आहे. उद्या आपण स्वामींना अभिषेक घालायचा असतो. गुरुवार हा स्वामींचा वार आहे ना, त्यामुळे अभिषेक घालायचा स्वामींना. श्री स्वामी समर्थ. आज मी नवीन वस्त्र घालणार आहे स्वामींना, जे की मी कालच घेतलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी दर्शन घ्या आपल्या बाप्पांचे, महाराजांचे. श्री स्वामी समर्थ. तुमची सर्वांची पूजा झाली का? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. रोज आपण स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणायचं आहे आणि आपले जे काही इच्छा असतील, मनोकामना असतील, त्या नक्कीच पूर्ण होतील. आणि आपल्याला जर समजा आजार काय वगैरे असेल तर तेही सगळं या तारक मंत्राने जातं. आपले ज्या काही मनोकामना असतील, इच्छा असतील, त्या सर्व या तारक मंत्राने पूर्ण होतात. हे बघा स्वामींची मूर्ती. हे घ्या, सगळ्यांनी स्वामींचं दर्शन घ्या. तर आपण हे असं स्वच्छ असं पुसून घेणार आहोत. सर्वांची पूजा लवकरच झाली असेल ना? देवपूजा करण्यात एक वेगळंच आनंद असतो. खूप मन प्रसन्न वाटतं याने. म्हणून सर्वांनी आपल्या जर आपण कधी मन उदास असेल तर नक्कीच देवाची पूजा करून पहा. हे बघा स्वामी, स्वामींचं दर्शन घ्या सर्वांनी. स्वामींचं सर्वांनी दर्शन घेतलं का? आपण आता मी जे नवीन वस्त्र घेतलेले आहेत मी ते स्वामींना परिधान करून दाखवते तुम्हाला.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. वस्त्रांना आपण छान असं अत्तर लावून घ्यायचंय. हे बघा, हे स्वामींचे वस्त्र आहेत आणि याला असं छान असं अत्तर लावून घ्यायचं आहे. असं अत्तर लावून घ्यायचं आहे व आता वस्त्र आपण स्वामींना घालूयात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नीट असं पॅक करून घ्यायचं. हे मी कालच आणलेलं आहे, आज घालते हे वस्त्र. बघा आता किती छान वाटतंय. आधी जे मी घेतलेलं वस्त्र होतं ते वेगळं होतं आणि हे जरा आहे. मग हे असं इथं लावायचं. हे आता बसत नाही आहे नीट. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा असा ह्याच्यासोबत फेटा पण असा येतो. हे एक येतं, असे 3 आयटम्स येतात ह्यामध्ये. तर हे आपण बघूयात कसं बसतंय, नाही तर मग आहे स्वामींना मी फेटा वेगळा घेतलेलाच आहे. हे परफेक्ट बसतंय का बघायचं आधी. हां, बसतंय, छान वाटतंय एकदम. हे पहा, जरा मूर्ती छोटी आहे आणि वस्त्र जरा मोठे होत आहेत असं वाटतंय, पण बसलेलं आहे आत्ता बरोबर. छान वाटतंय आता, बसलेत वस्त्र एकदम परफेक्ट. हे आपण आज कसं ठेवावं बरं, हे बसत हे ठेवूनच देते मी. बघा स्वामींचं दर्शन घ्या, चला पटपट लाईव्हला सगळ्यांनी स्वामींचं दर्शन घ्या. हे मी बनवलेलं आहे, मागे जे दिसतंय ना मोर पीस, हे मी असं बनवलेलं आहे. बघा, ते मी घरीच बनवले, बाहेरून नाही आणलं. आणि ते खूप छान पण. मित्रांनो कमेंट करा. स्वामींचं दर्शन घेतलं सर्वांनी. चला आता आपण स्वामींचं पूजा झालेली आहे, आपण त्यांना गंध लावून घेऊया. वस्त्र घातले, गंध लावू.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता मी हे मागं ठेवते जरा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता आपण राहिलेल्या देवांची स्नान करून घेणार आहोत. गणपती बाप्पांचे स्नान झालेले आहे. नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमच्यासोबत पूजा केली की मला एक वेगळाच आनंद भेटतो. आता आपल्याला आहेत कृष्ण. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. कालचं लक्ष्मीपूजन कसं केलं तुम्ही हे मला कमेंट करा. राधे राधे. चला श्रीकृष्ण बाळगोपाळांना आंघोळ घालूयात. राधे राधे. श्रीकृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राधा. गोपाल झाले यांचं स्नान. त्यांच्या हातात कायमच लाडू असतो. मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? ये देखो, आणि सगळ्यांनी दर्शन पण घ्या बाळगोपाळाचं. असं गंध लावून घ्यायचं आहे व कृष्णाचे पण वस्त्र त्यांना घालून घ्यायचे. हे आहेत वस्त्र कृष्ण भगवानचे. आता आपण ह्यांना घालून घेणार आहोत, वस्त्र परिधान करणार आहोत. मित्रांनो, कमेंट करा कशी वाटते पूजा हे सांगा मला. तुम्हाला Live puja बघायला आवडणार? हे बघा किती छान वाटतंय ना, किती छान दिसतात ना आपले लड्डू गोपाल. आपको हमारी पूजा कैसी लग रही है हमें कमेंट कीजिए.
हे बघा, हे झाला पूर्ण लुक. आता घ्या दर्शन. आपण जसे नवीन कपडे घालतो तसं त्यांना पण घातलं किती छान वाटतं ना. बघा, स्वामी महाराज पण आपले आहेत, आपले सर्वांच्या पाठीशी आहेत. आता मी हे जरा साईडला ठेवते. आता येणार आहेत तुळजा भवानी माता, त्यांचं मी स्नान करणार आहे, स्नान घालणार आहे. अच्छे लग रहे हैं, धन्यवाद. तुळजा भवानी माता की जय, तुळजा भवानी माता की जय, तुळजा भवानी माता की जय. हे देखो, हे पहा कशी मूर्ती प्रसन्न वाटते. असं स्नान घालून घ्यायचं. सर्वांनी मूर्ती पहा. आणि ह्याला हळद कुंकू लावून घ्यायचं मूर्तीला. मळवट भरला तरी चालतो. तर आता मळवट भरणार आहे. मला तसंच खूप छान वाटतं मळवट भरल्यावर देवीला. तुम्ही सांगा बरं, ही कोणती देवी आहे, मला कमेंट करा बरं मित्रांनो. सांगा बरं ही कोणती जी माझ्या हातात आहे ती कोणती देवी आहे, मला कमेंट करा जरा. मी हळद आहे, आता मी कुंकू लावतीये. हे पहा, सांगा बरं, तुम्ही ओळखू शकता का ही देवी कोणती आहे? ओळखा बरं. पहा, देवांचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी आहे. माता माता पण आपल्या तयार झालेल्या आहेत. तुळजा भवानी माता, ही तुळजा भवानी मातेची देवी आहे, अशी मूर्ती आहे.
आता आपण शंकराला स्नान घालणार आहोत. शंकराची पिंड आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव शंभो शंकर भोलेनाथ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे मी आता शंकराला स्नान घालून घेतलेलं आहे. तुम्ही मला एक सांगचाल का बरं की आपण शंकराला भोलेनाथ का म्हणतो बरं? सांगा बरं मला सर्वांनी कमेंट्समध्ये सांगा बरं की आपण शंकराला भोलेनाथ का म्हणतो? कारण तो भोळा आहे म्हणून नाही बरं का, तर तो भोळ्या प्रार्थना पूजा स्वीकारतो, त्यामुळे त्याला आपण भोलेनाथ म्हणतो. असं नाही की शंकरच भोळा आहे, तो भोळ्या भाबड्या मनाने केलेली प्रार्थना पण स्वीकारतो, त्यामुळे त्याला भोलेनाथ म्हणतात. आपण आता भस्म लावून घेणार आहोत शंकरा. ओम नमः शिवाय. तर मित्रांनो, तुम्हाला जर शंकराची पूजा करायची असेल तर तुम्ही पंचाक्षर स्तोत्र म्हणत जा, त्याचे पण खूप फायदा आहे. आणि स्वामींचा तारक मंत्र म्हणत जा. हे बघा, सर्व देहांची पूजा झालेली आहे, स्नान झालेलं आहे, पूजा राहिली, आता मी पूजा करणार आहे. हे पहा, दिसतंय ना तुम्हाला सर्व? सॉरी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. स्वामींची माळ राहिलेली आहे घालायची, मी ते घालून घेते. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. स्वामींचं तारक मंत्र म्हणून घेऊयात आपण. चला सर्वांनी ऐका, ह्याचे खूप फायदे आहेत. तुम्ही म्हणू शकता, ऐकू शकता. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या तारक मंत्रात एवढी पॉवर आहे की सर्व आपल्या इच्छा, जी काही इच्छा असेल त्या पूर्ण होतात. आपल्याला भीती वगैरे काही तर त्याने सर्व सर्व भीती वगैरे नष्ट होते. सर्व संकटांपासून आपल्याला तो तारतो, म्हणूनच त्याला तारक मंत्र म्हणतात. चला तर आपण सुरू करूयात. सर्वांनी हात जोडून स्वामींची मूर्ती आठवा आणि चला आपण म्हणूयात तारक मंत्र. ते ऐकल्यावरच बघा किती एनर्जी भेटते, किती पॉवरफुल वाटते, हे पाहूयात. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मार्तवाणी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विन काळही न नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हे शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव किती लागली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानार्दि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज महाराज श्री स्वामी समर्थ. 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 तर तारक मंत्र मी आता तुम्हाला म्हणून दाखवला. खूप एनर्जी येते ह्या मंत्राने, एवढी ताकद आहे त्या मंत्रामध्ये. Live फॅमिली, तुमच्यासोबत मला खूप छान वाटते पूजा करायला. तुम्ही एवढं लाईव्हला येता, माझी पूजा वगैरे नीट बघता, खरंच मला ह्याने खूप सपोर्ट भेटतो आणि खूप चांगलं वाटतं मला. स्वामींची आपण आता पूजा करून घेणार आहोत. आता मी सर्वांना त्यांच्या आसनावर विराजमान करते आणि स्वामींची आपण आता पूजा करून घेऊयात. चला, दीपावलीच्या पाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कोणी कोणी काय काय घेतले नवीन गोष्टी? मी आता हे आसनस्थ करत. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आज पाडवा आहे दिवाळीचा. काय काय घेतलं तू मला कमेंट करा. मी हे आसनस्थ करते. तुळजा भवानी माता की जय. आणि आपण आता स्वामींची नित्यसेवा स्टार्ट करणार आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला आज एक खूप गोष्ट सांगणार आहे. तर हे पुस्तक आहे, हे घ्यायचे आहेत आपण. तर आपण रोज महत्त्वाची गोष्ट म्हणजे हीच आहे, आपण रोज गुरुचरित्राचा 14 अध्याय असतो ना, तो रोज वाचायचा. त्याचे खरंच खूप फायदा आहेत. मी त्यावर एक व्हिडिओ बनवेन. पण तुम्ही रोज न चुकता ऐकलं तरी चालेल, पण गुरुचरित्राचा 14वा अध्याय रोज सर्वांनी ऐकला किंवा वाचायला हवा. हे स्वामीचरित्र सारामृत आहे. हे अशा कपड्यातच बांधून ठेवायचं असतं. हे आहे स्वामीचरित्र सारामृत. आज मी तुम्हाला ह्याच्या अध्याय पण वाचून दाखवणार आहे. रोज 3-3 अध्याय वाचायचे असतात, मी तुम्हाला सांगितलंच आहे. आज माझा चालला अध्याय चौथा.
तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितले रोज गुरुचरित्राचा 14 अध्याय ऐकावा किंवा वाचावा, जसं तुम्हाला जमेल तसं करा, पण त्याचे खूप खरंच खूप फायदे आहेत म्हणून मी तुम्हाला सांगत आहे.